नमस्कार, मी doctor S V Ranade, Dnyandeep foundation. आज मला आनंद वाटतो की आमच्याकडं विलिंग्डन कॉलेजचे माजी प्राध्यापक फिजिक्सचे डॉक्टर एन ए कुलकर्णी इथं आलेले आहेत आणि त्यांना मी माझी कल्पना सांगितली की आपल्याला डेक्कन एज्युकेशन सोसायटीची आपल्याला एम ओ यू करून तिथल्या शिक्षकांचा किंवा माजी प्रा प्राध्यापकांचा आणि माजी विद्यार्थ्यांचा असा डेटाबेस जनरेट करून एखादी आपण वेबसाईट करावी आणि त्याच्या माध्यमातून आपण माजी विद्यार्थी आणि माजी शिक्षक यांच्याशी संबंध स्थापन करून इथल्या आपल्या जागेचा वापर करून इथं एक मोठं I T centre आपल्याला डेव्हलप करता येईल. त्यामुळं जर फिजिक्समध्ये असणारे हे एन ए कुलकर्णी हे त्या फर्ग्युसनमध्येही काम करत होते. मी त्यांना विनंती करतो की थोडंसं विलिंग्डन कॉलेज आणि फर्ग्युसन कॉलेज याच्याबद्दल त्यांनी माहिती सांगावी आणि त्यांची.
नमस्कार, मी नारायण कुलकर्णी. दोन एकोणीसशे सत्त्याऐंशीपासून दोन हजार अठरापर्यंत विलिंग्डन महाविद्यालयामध्ये होतो, फिजिक्सचा शिक्षक. दोन हजार अठरापासून दोन हजार चोवीसपर्यंत मी फर्ग्युसन कॉलेजमध्ये व्हाईस प्रिन्सिपल म्हणून सेवा केली. मार्च दोन हजार चोवीसला मी रिटायर झालो. आज सहज मॉर्निंग वॉक करत असताना रानडे सरांशी भेट झाली. आपण थोडंसं बसूया आणि बोलूया अशी चर्चा झाली. त्यांनी विलिंग्डन महाविद्यालयामध्ये काही I T संदर्भात एज्युकेशन कशा पद्धतीनं देता येईल याबद्दलच्या काही संकल्पना आहेत त्यांच्या, त्याविषयी थोडीशी चर्चा झाली आणि त्याला गती मिळण्यासाठी म्हणून आपल्याला काय करता येईल यासाठी आपण सर जरूर विलिंग्डन महाविद्यालय आणि फर्ग्युसन महाविद्यालय तिथल्या अथॉरिटीजना आपण भेटू आणि त्यांच्याकडून आपल्याला ज्या ज्या गोष्टींची पूर्तता करता येईल आणि आपल्याला काही त्यामध्ये सेवा देता येईल तर त्यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करू.
हां,
एवढं मी या प्रित्यर्थ आपणास सांगू इच्छितो.
खरं म्हणजे मी सातारचा विद्यार्थी, न्यू इंग्लिश स्कूलचा. न्यू इंग्लिश स्कूलसुद्धा आपल्या डी ई सोसायटीचाच.
अच्छा, हो हो,
हां, तर पूर्वीपासून न्यू इंग्लिश स्कूल आणि हे डी ई सोसायटी यांच्याशी माझा संबंध आहे. मी बारावीला सेकंड टर्मला विलिंग्डनला आलो. पहिल्या टर्मपर्यंत मी रयत शिक्षण संस्थेत होतो ते सातारला.
ओके,
त्यामुळे तिथं भाऊराव पाटलांच्या त्याच्याशी माझा संबंध आहे.
अच्छा,
त्यामुळं सातारा आणि सांगली आणि सांगलीनंतर विलिंग्डनमध्ये इथं आल्यापासून, वालचंदमध्ये असल्यापासून कायम विलिंग्डनशी संबंध आला. आम्ही विलिंग्डनच्या अनेक प्रोफेसरांशी कायम संबंधात होतो, अनेक प्रोजेक्ट्स केले.
कानिटकर सर हे माझ्याकडं पी एच डीला विद्यार्थी म्हणून होते, जी कानिटकर, आणि त्याचबरोबर सुनील कुलकर्णी, बोडस सर किंवा अनेक बाकी प्रोफेसर आमच्या वालचंद कॉलेजमध्ये कॉम्प्युटर शिकण्यासाठी एक महिन्याच्या कोर्सला आलेले होते. त्यामुळे त्यांचा माझा संबंध होता. त्यामुळं एक विलिंग्डन कॉलेजबद्दलची कायमची एक चांगली भावना माझ्याकडं आहे. ही ध्येयवादी कॉलेजेस ही आत्ता जरा मागं पडल्यासारखं वाटतं आहे आणि नवीन काही जे नुसतं इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं करून जास्त विद्यार्थी आपल्याकडे ओढण्याचे प्रवृत्ती निर्माण झालेली आहे. खाजगी कॉलेजेस जास्त वाढली आहेत, त्यांच्याकडे विद्यार्थ्यांचा ओढा वाढला आहे, परंतु ध्येयवादी कॉलेजेस मागं पडला आहे. त्याचं कारण असं आहे की त्यांची विचारसरणी वगैरे सगळी ही शुद्ध आणि चांगली आहे. फक्त विद्यार्थ्यांना आता सध्या ह्याच्यामुळं काय म्हणतात त्याला भुरळ पडती आणि बाहेर जातात. तर ह्या ध्येयवादी कॉलेजेसचं भवितव्य सुधारावं या दृष्टिकोनातून मी जेव्हा आता अमेरिकेत बघतो तेव्हा स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटी, हार्वर्ड युनिव्हर्सिटी ही सगळ्या युनिव्हर्सिटीची टोटल वेल्थ ही विद्यार्थ्यांनी देणग्यातून मिळवलेली आहे. आणि आपण या विद्यार्थ्यांच्याकडं किंवा माजी शिक्षकांच्याकडं फारसं आपण दुर्लक्ष केलेलं आहे, तर ते करायला नको. आपण या सगळ्यांना एकत्र करून अशा अशा व्हर्च्युअल प्लॅटफॉर्म तयार करून आपल्याला भरपूर फंड्स जनरेट करता येतील. आपली जागा प्रचंड मोठी आहे, तिथं मोठेली आपल्याला बिल्डिंग्स बांधता येतील आणि एक I T centre आपल्याला इथं सांगलीमध्ये तयार करता येईल. सांगली ही उद्योगनगरी आहे. सांगलीमध्ये प्रत्येकाने स्वतःचे पूर्वीपासून उद्योग केलेले आहेत. फक्त हे उद्योग केल्यानंतर जे आय टीमध्ये जी व्हायची होती ती I T केंद्र जे होणार होतं ते काही कारणाने थांबलं, परंतु त्या ते जर झालं असतं आणि विलिंग्डनमध्ये असतं तर आत्ता विलिंग्डनची परिस्थिती खूप वाढली असती. परंतु आता झालं ते झालं, अजूनसुद्धा जागा भरपूर आहे. तुमच्याकडं जरी पैसे नसले तरी तुमचं हेरिटेज खूप मोठं आहे, कारण अनेक प्राध्यापक, अनेक विद्यार्थी जगात अन्य ठिकाणी खूप वरच्या पोस्टवर आहेत. फक्त त्यांना माहिती नाही की विलिंग्डनची काय परिस्थिती आहे, विलिंग्डनला काय करायचं आहे. तुम्ही जर त्यांच्यापर्यंत पोहोचलात आणि त्यांच्या यशाचं सुद्धा आपण जर कौतुक केलं तर ते आपणहून येतील, आपल्या विद्यार्थ्यांना तिकडं पोस्टिंग मिळेल. अशा दृष्टिकोनातून हे करायचं. याचं एक म्हणजे उदाहरण म्हणजे वालचंद कॉलेजसाठी. वालचंद कॉलेजचं सुद्धा नुसती वेबसाईट आमच्याकडे होती. नंतर मी ते वालचंद हेरिटेज म्हणून वेबसाईट सुरू केली आणि सत्तेचाळीसपासून जे जे कोण प्रोफेसर आले त्या सगळ्यांचे परिचय, त्याच्याबद्दल त्यांचे लेख, जी जुनी मासिकं होती सगळ्या मासिकं स्कॅन करून त्यांचे साधे ललितसुद्धा गोष्टी आम्ही एकत्र केल्या आणि एक मोठा डेटाबेस तयार केला. आज त्यामुळं कुणालाही जरी वाचन करायचं म्हटलं की वालचंद हेरिटेजवर जातो. तसंच एक ॲप केलेलं आहे. अजून त्यातनं पैसे मिळवण्याचा प्रयत्न केला नाही, परंतु एक म्हणजे संचित इन्फॉर्मेशन केली.
असं आपण जर डी ई सोसायटीला केलं तर डी ई सोसायटीचा व्याप खूप मोठा आहे, म्हणजे वालचंदपेक्षा खूप मोठा आहे आणि शाळा आहे, ते आहे, कॉलेजपर्यंत आहे. खूप मोठं आपण काम करू शकू आणि साऱ्या जगामध्ये आपल्याला त्याला एक महत्त्व आणून देऊ शकू. तर माझं अशी आपल्याला रिक्वेस्ट आहे की तुम्ही याच्यामध्ये जरा भाग घ्या, कारण आता माझं ब्याऐंशी वय झालं आहे. नवीन लोकांना आपण आत घेऊया. सगळ्या तुमच्या जे सहकारी आहेत ते सगळ्यांचा आपण डेटाबेस तयार करूया आणि एकत्र आपण त्यांच्याशी प्रयत्न करूया.
हो, नक्कीच. ही कल्पना तरी खूप चांगलीच आहे, अर्थात प्रश्नच नाही, नक्कीच करता येईल आणि त्यासाठी आपल्याला नक्की प्लॅन करून आपण त्या सर्वांपर्यंत पोहोचू शकतो.
हां, हो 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 आणि फंड्सचा प्रॉब्लेम येत नाही. फंड्स तुम्ही जे केलं पाहिजे तेवढे लोक पैसे देतात, फक्त तुमचा काय प्लॅन आहे हे लोकांना माहिती नसतं.
हां, खरं,
त्यामुळं आज काय होतं आहे, आज मला असं काही वेळेला वाईट कसं वाटतं की तुम्ही कुठल्या तरी प्रदर्शनाला जागा देतात, त्या भाड्यातनं पैसे मिळवतो. असं होऊ नये. तुम्हाला तुमची लेवल वेगळी आहे, you are a at a much higher level. तर ते तुमचं जे ज्ञान आहे, तुमची जी क्वालिटी आहे ती जगापुढं जर तुम्ही दिली आणि तुम्ही जगाला काय दिले हे जर त्यांना कळलं तर ते विद्यार्थी आपण येतील आणि काम करतील. आणि विलिंग्डन आणि वालचंद दोन म्हटले की जवळजवळ सांगलीचं सगळं ज्ञान आले. म्हणजे पुणे विद्यानगरी आहे तशी सांगली विद्या प्लस उद्योग असा आहे. नुसतंच विद्या नाही आहे, तर इथं उद्योगनगरी आहे. त्या दृष्टीने आपण काहीतरी करू शकतो.
नक्कीच नक्कीच.
अच्छा.